Good morning everyone. आणि बघा, आजच्या दिवसाची सुरुवात कशी झालेली आहे ती म्हणजे मी आज जाणार होते जिमला आणि त्या अगोदरचा माझा छोटासा रुटीन आहे ते म्हणजे मी असं हे मल आसनामध्ये बसून कोमट पाणी दररोज पिते. बघा, माझे खूप सारे हेल्थ इश्यू आहे, तर ते कमी करण्यासाठी माझे छोटे मोठे असे प्रयत्न चालू असतात. तर मी मागचे दोन वर्ष झालं हे जे आसन आहे ना, या आसनात बसून असं कोमट पाणी पिते आणि हे डॉक्टरांच्या कन्सल्टवरूनच घेते मी. तर मला याचा खरंच खूप असा फायदा झालेला आहे, कारण तुम्हाला डायजेशनला मदत होते आणि एकतर ना तुम्हाला याचे बेनिफिट्स पण खूप आहेत. आता मी तुम्हाला एवढे सारे बेनिफिट्स एवढ्या साठ्या छोट्याशा क्लिपमध्ये तर सांगू नाही शकत.
Hello everyone and welcome back to my channel. तर सगळ्यात पहिले तुम्हाला आहे ना माझ्याकडून मेरी क्रिसमस. आज आहे ट्वेंटी फिफ्थ डिसेंबर आणि आज आहे क्रिसमस. तर मी आहे ना आता दुपार आहे आणि अजून तरी ना स्वयंपाक झालेला नाही आहे माझा आणि स्वयंपाक करायचा आहे मला अजून, पण आमच्याकडे आज भाजी नाही आहे आणि काय करू असा मी विचार करत बसले. तर बघू आता, एक दोन वांगी पडलेली आहे आणि मुलीसुद्धा नाही आहेत घरी, तर त्या नाही आहेत म्हणून आपण काही जरी केलं तरी आज ना यांनाच जेवायचं आहे, तर आपलं भागून जाईल काहीतरी. तर आज ना मला दुपारी जायचं आहे हेअर cutting साठी. मीन्स मला आहे ना माझे हेअर थोडेसे शॉर्ट करायचे आहे आणि खूप अनहेल्दी हेअर्स झालेले आहेत माझे, मीन्स स्प्लिटेंट्स झालेले आहेत आणि खूप खालीवरीसुद्धा झालेले आहेत आणि व्यवस्थित वाढही होत नाही आहे केसांची आणि मेन म्हणजे हेअरफॉल भरपूर आहे, कारण मी जे तेल यूज करते ना ते तेल बनवणं होत नाही माझ्याच्याने. तर आज हेअर वॉश करून घेतलेला आहे छान असा आणि आता मस्त थोड्या वेळात ना पार्लरमधून जेव्हा फोन येईल ना तर तेव्हा मी जाईल हेअर cutting साठी आणि तुमच्याबरोबर शेअर करते मी कुठली हेअर कट करणार आहे आणि काय नाही. आणि आत्ता संध्याकाळी आहे ना आमचा विचार चालू आहे की तुमच्याबरोबर आहे ना नांदेडमध्ये एक असं छोटंसं celebration असतं क्रिसमसचं, तर ते दाखवण्याचा. जर पॉसिबल झालं तर आम्ही जाऊ संध्याकाळी, जर यांना आज संध्याकाळी सुट्टी असेल तर, नाही तर मग काही शेअर करू नाही शकत. तर तोपर्यंत आता तरी सध्या स्वयंपाक राहिला आहे, भूक लागलेली आहे. चला आता काहीतरी स्वयंपाक करून घेऊ आणि मग ना तुमच्याबरोबर माझे हेअर cutting शेअर करते. ओके, बघा भाजीला काही नसेल ना तर स्वयंपाक काय करू हा इतका मोठा प्रश्न पडतो ना. आणि आज खरंच माझ्याकडे भाजीला काही नाही आहे, कारण दोन आठवडे झाले भाजीला आणायला मी गेलेच नाही. तर माझ्याकडे आहे ना तर हे दोन ते तीन वांगी पडलेली आहेत. तर या वांग्यांचं आहे ना असं भरीत बनवू म्हणते, कारण ते एकटेच आहेत जेवणासाठी. छान असा कांदा वगैरे टाकून त्यांना जर भरीत दिलं तर आवडीनं खातात पण. तर छान असं भरीत बनवून घेऊया. पहिले बघून घेऊ वांगे ठीक आहेत का नाही, नाहीतर फेकण्यात जातील.
मग आता आज बाजार तर आणायचाच आहे, म्हणून हे फ्रीजमधले काही कंटेनर्स आहेत जे की रिकामे झालेले आहेत, तर ते वॉश करून ठेवून घेऊया, म्हणजे संध्याकाळी जेव्हा बाजार आणू ना तर तेव्हा याच्यात पटकन भरून ठेवता येईल. आणि हे ना मी मिशोवरूनच ऑर्डर केले होते, क्वालिटी ठीक आहे त्याची, पण याच्यामध्ये भाजीपाला जो आहे ना, मीन्स तुम्ही कोथिंबीर ठेवा किंवा भेंडी ठेवा, मेथी ठेवा, हे सगळं आहे ना इतकं छान आणि फ्रेश राहतं. एक चार पाच दिवस आहे ना तुम्हाला खरंच खूप छान फ्रेश भाजीपाला मिळतो. तर आता माझ्याकडे हे सहाचा सेट आहे, तुम्ही खरंच यातला जर ऑर्डर करायचं असेल तर नक्की ऑर्डर करू शकता, क्वालिटी खूप छान आहे याची. आणि मी जेव्हाही केस विचरत आहे ना तर तेव्हा एवढे केस माझे चाललेत एवढे. तर रिझन पण माझेच चुका आहेत, कारण मी ऑइलिंग करत नाही आहे केसांना आणि खूप दिवसांपासून आहे ना, मला वाटतं मी पंधरा पंधरा दिवस झालं मी ऑइलिंग करत नाही आहे, तर त्याच्यामुळे सुद्धा हे रिझल्ट असू शकते. आणि थोडंसं कट केल्यानंतर आहे ना केसांना थोडा वॉल्यूम पण येतो आणि लुक पण छान दिसतो, तर हे पण एक रिझन आहे. बघू आता cutting hair कट केल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. एवढे केस जात आहेत जेव्हाही मी हेअर कोम करत आहे तेव्हा. मला तर हेअर ना कोम करण्यासाठी सुद्धा भीती वाटायला लागली आता.
आता पार्लरमध्ये गेले आणि तिथं गेल्यानंतर आता हेअर कट करताना आहे ना मी भरपूर वेळेस सांगत होते की मला जास्त पण छोटे करायचे नाही आहे. आता मलाच नाही तर मला तर माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना ज्यांचे हेअर्स लाँग आहेत ना त्यांना अशी भीती वाटतच असेल की आपले हे हेअर्स ना कुठं यांच्याने चुकून कमी तर होणार नाही ना. आणि माझी भीती आज खऱ्यात उतरली होती, म्हणजे माझे हेअर्स खूप जास्त लहान झालेत आणि त्याचं मला खूप वाईटसुद्धा वाटत आहे. पण बरं आता काही गोष्टींना किती जरी वाईट वाटल्या ना तर त्या परत येणार नसतात, सोडून द्यायचं. आणि त्यानंतर ना आम्ही संध्याकाळचं तुम्हाला मी जसं सांगितलं आज क्रिसमस डेचं ना नांदेडमध्ये छोटंसं celebration असतं, तर तिथं आहे ना आज गेलो होतो नांदेडमधील गोदावरी येथे. मुलींना छान असे फोटो वगैरे घेतले, छान व्हिडिओज घेतले आणि त्यांना ज्या गोष्टी खायच्या होत्या ना त्या गोष्टी खाऊ पिऊ घातल्या. बघा आता हेच त्यांचं वय आहे एन्जॉय करण्याचं आणि खाण्यापिण्याचं, तर त्यांना काही जास्त रोकटोक केली नाही, त्यांना जे करायचं होतं ते करू दिलं. आणि त्याच त्याचबरोबर आमचा असा दिवस छान स्पेंड झाला. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. So that's it, bye everyone.